नमस्कार, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंजाबी स्टाईल राजमा चावलची रेसिपी तयार करणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. Rajma Chawal बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी rajma रात्रभर पाण्यामध्ये भिजू घातला होता. आता आपण कुकरमध्ये टाकून 3 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरमध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये हा भिजत घातलेला rajma टाकून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 तमालपत्र, 1 विलायची, दालचिनीचा 1 तुकडा आणि चक्रीफूल. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपण भात शिजवायला घेऊया. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, आपण जिरं टाकून घेऊया. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला यामध्ये 1 ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. या ठिकाणी मी 15 मिनिट अगोदर तांदूळ भिजू घातले होते. आता आपलं पाणी उकळल्यानंतर हे तांदूळ त्यामध्ये टाकून द्यायचे आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ टाकून घेऊया आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. आता आपण 10 ते 15 मिनिट भात छान प्रकारे शिजवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपला भात शिजत आलेला आहे. आता आपण अजून 10 मिनिट भात वाफायला ठेवूया. आता आपण राजम्यासाठी लागणाऱ्या प्युरीसाठी 1 चमचाभर कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि यामध्ये आपल्याला एक कट केलेला कांदा, कांदा छान प्रकारे फ्राय करून घेऊया आणि कांदा फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक कट केलेला टोमॅटो, यामध्येच आपल्याला लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत 5 ते 6. हे सर्व मिक्स करून आपण त्यानंतर मिक्सरमधून प्युरी तयार करून घेणार आहोत. बघू शकता आपला rajma छान शिजलेला आहे. कढई तापलेली आहे. आता आपण rajma फोडणी देऊन घेऊया. यामध्ये 2 चमचे तेल, तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया, जिरं, त्यानंतर कांदे आणि टोमॅटोची प्युरी, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये rajma टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ आपण पहिल्यांदा राजम्यामध्ये टाकलं होतं, त्यानंतर आपण थोडंसं टाकणार आहोत. आता आपण शिजवलेला rajma टाकून घेऊया. पाण्यासकट टाकायचा आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला देखील ॲड करायचा आहे. आता हा rajma आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे आपला पंजाबी स्टाईल rajma तयार झालेला आहे आणि एकदम छान तरी देखील आलेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया.
आपला पंजाबी स्टाईल rajma chawal तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.